आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा.
मनात सामाजिक कार्याची आवड असली की माणूस संधी मिळाल्यावर आपल्या छोट्याशा प्रयत्नातून सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो. असेच एक सामाजिक कार्य जे जरी छोट्या स्वरूपातील असले तरी खूप मोठा सामाजिक संदेश देणारे ठरले. अवघ्या 10-15 तरुणांचा ग्रुप जो गगनबावडा तालुक्यातील तिसंगी येथील दत्ताजीराव मोहिते पाटील विद्यालयाच्या सन 2003-04 सालच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा वर्गमित्रांनी एकत्र येऊन स्नेह मेळावा साजरा करण्याच्या निमित्ताने या तरुणांनी तालुक्यातील प्रसिद्ध निसर्ग पर्यटन केंद्र असणाऱ्या कोदे तलावाची स्वच्छता करून सामाजिक बांधिलकी तर जपलीच, त्याचबरोबर सुट्टीचा आनंद लुटण्याच्या नावाखाली पर्यटन स्थळावर अस्वच्छता करणाऱ्या पर्यटकांच्या डोळ्यात अंजन घालणारा स्वच्छतेचा एक नवा संदेश दिला. विकेंड सेलिब्रेशनसाठी कोदे तलाव प्रसिद्ध पावत असल्यामुळे दररोज व आठवड्याच्या सुट्टीच्या दिवशी शेकडो पर्यटक कोदे तलावावर येत असतात. असे हे पर्यटक आनंद घेण्यासाठी येणाऱ्या या पर्यटन ठिकाणी पार्टी व मद्यपान करत असतात. जेवणावळी मद्यपानानंतर रिकाम्या झालेल्या मद्याच्या बाटल्या हे पर्यटक तलाव किनारा व झाडीझुडपात टाकत असल्यामुळे तलावावर कचरा व काचेचा स्तर साचला असून त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे. या तरुणांनी तलाव परिसरातील काचेच्या बाटल्या एकत्रित करून तलाव काचमुक्त करण्याचा प्रयत्न केला. सामाजिक काम करण्याची ओढ व विशेष दिवस एका वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याच्या तरुणांच्या या आगळ्या पद्धतीचा आदर्श इतरांनीही घेण्यासारखा आहे. कोदे तलावावर येणाऱ्या पर्यटकांनीही पर्यटनाचा आनंद लुटत असताना कचरा, प्रदूषण व पर्यावरण रक्षणाचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
पाचवी ते दहावी एकत्र असणारे आम्ही सर्व मित्र गेली 7 ते 8 वर्षे आम्ही स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र येत असतो. पण हे एकत्र येत असताना आम्ही प्रत्येक वर्षी फक्त जेवण करायचं, पार्टी करायची आणि घरी जायचं असं न करता प्रत्येक वर्षी काही ना काही सामाजिक संदेश, सामाजिक कार्य करायचं या हेतूने एकत्र येत असतो आम्ही दहावी कचे सर्व विद्यार्थी 2003-4 बॅचचे. यावर्षी रंगपंचमीनंतर आम्ही असं ठरवलेलं की प्रत्येक वर्षी आम्हाला असं जाणवत होतं की कोदे डॅमवरती मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, बाहेर गावाहून, बाहेरच्या जिल्ह्यातून, कर्नाटकातूनही काही पर्यटक कोदे डॅमवरती सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी येतात. आणि हे पर्यटक येत असताना काही पर्यटक मद्यपानसुद्धा या ठिकाणी करतात आणि त्यांनी केलेल्या मद्यपानाच्या बाटल्या ज्या असतात मद्याच्या त्या इथल्या ठिकाणी फेकून जातात आणि त्या बाटल्यानंतर फुटून डॅमच्या पाण्यामध्ये मिक्स होतात, मिसळतात. आणि पावसाळ्यात काय होतं की आमच्या निदर्शनास असं आलं की पाणी ज्यावेळी पाणी पातळी वाढते त्यावेळी याच बाटल्या वाहत जाऊन नदीला पोचतात आणि पर्यायानं आमच्या तालुक्यातली जी जनावरं वगैरे आहेत उन्हाळ्यामध्ये या जनावरांच्या पायात बाटल्यांच्या काचा घुसणे, तसेच पाण्याला गेलेल्या बायकांच्या किंवा धुणं धुवायला गेलेल्या स्त्रियांच्या पायात बाटल्या काचा घुसणे असे प्रकार होत असतात. आणि म्हणून आम्ही यावर्षी असं ठरवलं की हा जो सर्व परिसर आहे हा काचमुक्त करायचा, बाटलीमुक्त करायचा. आणि म्हणून मग आम्ही रंगपंचमीनंतर आता आपण इथं बघत असाल की मोठ्या प्रमाणात आम्ही बाटल्या जवळपास 700च्या वर बाटल्या आम्ही गोळा केलेल्या आहेत आणि या सर्व बाटल्यांची विल्हेवाट आता आम्ही लावणार आहोत, जेणेकरून या ठिकाणी हा परिसर स्वच्छ राहावा, बाहेरून येणारा पर्यटक जो आहे त्याला इथं सुट्टीचा मनसोक्त आनंद घेता यावा. आणि या चॅनलच्या माध्यमातून मी हे जे हा व्हिडिओ जे बघतायत त्यांना पण असं आवाहन करतो की इथं कोदे डॅमवरती आल्यानंतर आपण काही काचेच्या वस्तू किंवा बाटल्या जर आणत असाल तर त्या सुखरूपपणे आपण जशा आणल्यात तशाच न्याव्या, नाहीतर एका ठिकाणी ठेवाव्या, जेणेकरून आमच्यासारखे कार्यकर्ते या बाटल्या गोळा करून त्यांची विल्हेवाट लावतील, जेणेकरून इथं फिरणारी जनावरे असतील, इतर माणसं जी असतील त्यांच्या पायात कधीही या काचा घुसणार नाहीत आणि पर्यटकांना त्रास होणार नाही.
कोदे तलाव स्वच्छता व काचमुक्त करण्याच्या कार्यक्रमामध्ये तिसंगी येथील दत्ताजीराव मोहिते पाटील विद्यालयाच्या सन 2003-04 सालच्या 10वी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांमधील रंगराव कांबळे, दिलीप गुंजवटे, सचिन पाटील, योगेश कांबळे, संभाजी पाटील, सुनील शिंदे, शिवाज जटार, पवन खुटाले, सागर कांबळे, लक्ष्मण चव्हाण, गणपती साळोगे, अमर लोहार आदी माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.